वामनराव लागले. सर्वांनी लवकरात लवकर जॉईन व्हा. लवकर लवकर मित्रांनो जॉईन व्हा आपल्या चॅनलवर. आज आज जबरदस्त नक्की पेडगाव मैदान आज पॉम्पलेट पडलेला आहे. 1 लाख बक्षीस आज पेडगावचं पॉम्पलेट आपण आपल्या जाहिरातीवर टाकलं आहे. पेडगावचं मैदान कसं पार पडणार हे आता आपण जाणून घेऊया. ह्याच्या अगोदर सर्वांनी लवकरात लवकर आपल्या चॅनलवर जॉईन व्हा. लवकर लवकर मित्रांनो, लवकर लवकर आपल्या चॅनलवर जॉईन व्हा. लवकर लवकर या, लवकर लवकर या, लवकर लवकर आपल्या चॅनलवर जॉईन व्हा लवकरात लवकर सर्वांनी. अतिशय जबरदस्त पेडगावचं मैदान पार कसं पडणार आहे आणि कोणती कोणती बैल येणार आणि कोणते कोणते पैरं जुळल्यात ह्या माध्यमातून आपण मित्रांनो व्हिडिओला बघणार आहोत आणि जाणून घेणार आहोत. पावसाचं वातावरण आहे त्या हिशोबाने मैदान कसं झालं पाहिजे आणि सर्वात मोठे लाडके महाराष्ट्राचा बुलंद आवाज सुनील मोरे यांचं मैदान असणार आहे. ह्याच्या अगोदर लवकरात लवकर सर्वांनी लवकर लवकर जॉईन व्हा. 33 जण झाल्यात. 33 जणांचं हार्दिक अभिनंदन. 33 जणांचं माझ्या लाईव्हवर सोडलेत. आपण पेडगावच्या मैदानाबद्दल एक चार गोष्टी आपण जाणून घेणार आहोत, त्याबद्दल आपण सुरुवात करूया. 33 जण जोडले, कुणी हलू नका. अतिशय सुरुवात जबरदस्त होणार आहे. आणि जर नवीन असेल तर आपल्या चॅनल लाईक, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि मराठीमध्ये कमेंट करा, कारण आपल्याला इंग्लिश वाचता येत नाही. मित्रांनो, विनंती करतो की आपल्या मराठीमध्ये तुम्ही टाईप करा, त्याबद्दल मला उत्तर देता येईल. मित्रांनो, चला व्हिडिओ. मथुर आहे का? हा, मथुर असणारच आहे. मथुर आहे, बकासूर हा सगळ्यांना पेहरा सगळ्यांना सोबत झालेला आहे. याविषयी कधी आहे तुम्हाला मित्रांनो? 21 तारखेला. सुनील मोरेंचा नंबर पाठवा. हो मित्रांनो, सुनील मोरेचा नंबर मी पाठवतो. सुनील मोरेचा नंबर सगळ्या पॉम्पलेटवर आहे मित्रांनो, भावांनो. सुनील मोरेचा काही विषय नाही. सर्वांनी एक लाईक करा मित्रांनो. 34 जण बघतात. लवकर लवकर एक लाईक बटन दाबा. धमाकून होणार आहे ह्या आपल्या माध्यमातून. लवकर लवकर एक लाईक बटन दाबा. 34 जण बघते, ते एक लाईक बटन दाबा मित्रांनो. काय तुम्हाला पैसे द्यायचे नाही आपल्या सबस्क्राईबला आणि किंवा आपल्या लाईकला एक काही तुम्हाला पैसे द्यायचे नाही, काही कोणते नाही. कोणाचं फंड आहे सूरज? एक लाईक दाबा मित्रांनो. 10 लाईक पूर्ण करा लवकर लवकर. 10 लाईक पूर्ण करा भावांनो. 11 लाईक, धन्यवाद. चला आपण मित्रांनो, सगळ्यात लास्टचं मैदान म्हणलं तर पेडगाव मैदान हे तुम्हाला माहित आहे. मागच्या वर्षी 1 रुपया प्रवेश होती 9 वाजेपर्यंत. यंदा काय असं वाटलं नाही, 1 वाजेपर्यंत 9 1 रुपया प्रवेश फी. पण मित्रांनो, सकाळी मागच्या वेळी 8ला 10 गट पळा गेले होते. अतिशय जबरदस्त तुळशी लढत होती. सगळ्याच बैलांना धमक होते आणि अतिशय सुंदर मैदान मागच्या वेळी पार पडलं की धमाकुळच, बोलायच नको असलं मैदान मागच्या वेळी पार पडलं.
बकासूर सोबत मित्रांनो लखन पळणार आहे, हे तुम्हाला सगळ्यांनाच माहिती आहे. आज अगोदर पेहरा फुटलेला आहे. अतिशय जबरदस्त म्हणलं महामुकाबला म्हणलं शेवटचं जी कुणीच पारणार पण असं पेडगावचं मैदान. फक्त एकच विनंती आहे की आपल्याला पावसात साथ दिली पाहिजे. परवा दिवशी मैदानपाशी गेलो होतो, मी काही व्हिडिओ केली नाही. अतिशय अतिशय चांगलं मैदान आहे, अतिशय फाटी बिटी एकदम व्यवस्थित आहे, त्यात काही विषयच नाही. परंतु मागच्या वेळी 1000 गाडी नोंद झाली होती, 1000. यंदा बी 1000 सुनील मोरे दादा 1000 गाडी नोंदणी घेणार आहे आणि एकदाच बैल पळणार आहे. दुसऱ्यांदा बैलाला पळायला चान्स नाही, दुसऱ्यांदा पळला की गाडी बाद. आता खरे धमक करणार कुठल्या बैलात आहे आणि कुठल्या गटात आपली गाडी निघणार आहे. तिकडे पाऊस आहे, पाऊस तर इकडे वातावरण जबरदस्त आहे, पाऊस वातावरण जबरदस्त आहे. 2 दिवसांनी पावसाने तडाखा लावला आहे आमच्या भागात. का तर पेडगाव इथनं लय लांब नाही, आमच्यापासून पेडगाव फक्त एक 30 किलोमीटर माझ्या घरापासून पेडगाव आहे. त्या हिशोबानं पावसाचा धमाका उठलाय. पाऊस वाटते साथ देईल, तर त्या टाइम 21 तारखेला पाऊस नाही दाखवले गुगल मॅपला, वातावरणात पाऊस नाहीये. त्यामुळे मला वाटतं की अतिशय सुंदर मैदान पार पडणार आहे आणि अतिशय धमाकूळ मैदान. पेहरा बघूया मित्रांनो, मथुर टॉपचा पेहरा करणार आहे. बकासूर लखनची गाडी, सर्जा, पिस्टन, गर्णिकीचा राजा, समीर भाई इस्लामपुराचा माणिक आणि तुम्हाला सांगतो मित्रांनो आपला रुस्तम हिंद केसरी महिब्याने चांगली ताकद लावली त्यासाठी चांगला बैल पळणार आहे. त्याशी महिब्याची दुर्घटना ऐकल्या पण महिब्यानं बी चांगलं कमबॅक केलं आहे. भारत मित्रांनो यंदा नवीन चेहरा सगळं बघायला भेटणार आपल्याला, नवीन चेहरा, ही खुशखबरी आहे. नवीन चेहरा यंदा बघायला भेटणार आहेत, सगळ्यांच्या नजरा लागणार आहेत पेडगावच्या मैदानात. लास्टचं मैदान आहे पावसाळ्यातलं आणि तुफानी तुफानी लढत होणार आहे. मागच्या वेळी अख्खं डोंगर भरलाय, डोंगर यंदा कमी पडणार आहे पब्लिकसाठी. पण मैदान मात्र मैदानात लढत मात्र लढत, सगळ्यांच्या धमाका करणार का तर एकदाच गाडी नोंद, जो हरल तो घरी, घरात लाईव्ह बघायचं त्यांनी. त्याच्या अगोदर आपल्या बैलाला कसं ट्रेनिंग द्यायचं. 4 दिवस राहिले आहेत, किती दिवस राहिले आहेत? 7 ते 8 दिवस राहिले फक्त. तुम्ही किती तारखेला कराडपासून किती तारीख कराडपासून किती आहे, किती तारीख कराडपासून किती आहे काय कळलं ना भावानं मला. मित्रांनो चला मैदानात सुरुवात करूया. लढत जशी किवाच्या मैदानात सगळी पेर टॉपची होती तशीच ह्याच्यापेक्षा पेडगावच्या मैदानात जबरदस्त. मागच्या वेळी तुम्ही लढत बघितली, दुसऱ्याची फायनल झालं, भरपूर अंधार होता, त्यामुळे फायनल काही झालं नाही. आणि यंदा फायनल मात्र फायनल होणार आहे आणि लवकर होणार आहे, का तर गाडी एकदाच नोंदणी करायची. मित्रांनो गाडी नोंद करताना बघा, अतिशय जबरदस्त गाड्या नोंदण्या चालू होत्या, कारण यांना चान्स नाही. 1000 गाडी घेणार आहेत. त्या हिशोबाने लवकर नोंदणी चालू झाल्या बरोबर लवकर तुम्ही नोंदणी करून घ्या. बकासूर सोबत कोण आहे? लखन. बकासूर सोबत लखन आहे का? तर सगळ्यांना पेर फुटलेला आहे. अजूनपर्यंत कुणाच फायनल जोपर्यंत मोहिल दादा बोलत नाहीत किंवा त्याचे मामा बोलत नाही किंवा वैभव शेठ बोलत नाहीत, शिवाय आमचा पेहरा नक्की आहे. त्या हिशोबाने आपण तर काय सांगणार, का पेहरा सगळ्यांना फुटला आहे. लखनचा आणि बकासूर असू बी शकतो, काय विषय नाही. पेडगाव किती किलोमीटर? इस्लामपुरातील पेडगाव मला वाटतं इस्लामपूर 30 आणि इथनं 30, एक 60 किलोमीटर आहे अंतर. कारण ते इस्लामपूर 35 आहे आणि ते नाही आपल्याला 30 किलोमीटर आहे. त्यामुळे 35 60 35 अंतर काय विषय लई लांबून नाही आणि रस्ता एकदम सुपर आहे, कुठल्याही अडचण नाही. Direct Karad Oglewadi road, direct Oglewadi road, आपलं करोडी पुस्तजावळी, डायरेक्ट वडूमध्ये एक 5-6 किलोमीटर अंतरावर आहे. काही अडचण नाही. लवकर येण्याचा प्रयत्न करा तुम्ही. आदल्या दिवशी या किंवा आदल्या दिवशी तिथं मुक्कामला आला तरी चालेल, काही अडचण नाही. इथं मस्तपैकी वातावरण आहे, सगळी सोय आहे. काही अडचण तुम्हाला कुठल्याच बैलाला येणार नाही आणि कुठल्याच विषय होणार नाही. एक जो पेडगाव एक नंबर करणार आहे तोच खरा बैल असणार आहे. मागच्याही बलमान आणि बकासूरनं करून दाखवलं. यंदा नवीन आपला चेहरा भेटला पाहिजे मित्रांनो, यंदा नवीन चेहरा भेटला पाहिजे पेडगावच्या मैदानात. सगळ्यांनी ताकद लावा, आतापासून तयारी करा. राहून दे आता मैदान कोणी करू नका, मैदानात कोणी जाऊ नका, पण सगळ्यांना आपले नवीन चेहरे भेटले पाहिजे भावांनो. सगळ्यांना सगळ्यांची इच्छा आहे एखाद्या गरीबानं, एखाद्या गरीब बैलानं एक नंबर तिथं केला पाहिजे आणि खरंच केला पाहिजे. सगळ्यांनी ताकद लावा, आता बैलाला प्रोटीन द्या, वैरण चांगली पाणी ही करा, त्याला व्यायाम घ्या, सकाळी लवकर उठून पळवा त्याला, रनिंग द्या. पावसाळ्यात कुठल्या मैदानात जाऊ नका. आता थोडं इकडे लय चिखल झालाय आपल्या भागात, कारण तालुक्यात लय पाऊस झालाय तर 2 दिवसापूर्वी. 84 जण बघते, 84 जणांचं धन्यवाद. एक भावना लाईक करा आणि एक कमेंट फक्त कमेंटमध्ये चालू ठेवा. बकासूर बैल एक नंबर करणार, बाका करून येईल आपला बकासूर. आम्ही आमचं घरदार, आम्ही बकासूरचा फॅन आहे, पण आमच्या बी इच्छा आहे गरिबांची बैल जसा बकासूर सगळ्यांनी घेऊन पळतो तसंच मोठी बी बैलांनी सगळ्यांना घेऊन पळलं पाहिजे, सगळ्यांना सहकार्य दिलं पाहिजे. बस आमची एवढीच विनंती आहे. तुम्ही माझ्या 87,000 सबस्क्राईब झाले आहेत, सर्वांचं धन्यवाद. काही दिवसात एक 15 दिवसात तुम्ही जर साथ दिली तर आपल्या एक महिनाभरात माझं 1 लाख सबस्क्राईब पूर्ण होतील. बाकी हा मित्रांनो, अतिशय तुळशी लढत होणार आहे. त्या हिशोबाने लवकर मला एक 5, 6:30 वाजेपर्यंत फायनल पेडगावचं मैदान आपल्याला पेडगावचं मैदान पार पडण्यात दिसणार आहे. तुळशी लढत होणार आहे सेमीपासनं. गटात जर सगळ्या गाड्या नोंदणी झाल्या आणि एकदाच नोंदणी असली त्यामुळे वाटते एकदाच नोंदणी असणार आहे, त्यात काही विषय नाही. 1000 गाडी काही लेन आहे. मागच्या वेळी पेडगावात 1200 एवढ्या गाड्या होत्या, भयंकर गाड्या, 3-3 लाईनी लागल्या होत्या, 3-3 मेळा होते झालेलो येडा, 3-3 लाईनी झालेल्या, काय सुचत नव्हतं. पब्लिक तुफानी, तुम्ही डोंगर बघितलं, डोंगर दिसत नव्हता, आतली माती, एवढा डोंगरचा जल्लोष होता, एवढा सुचत नव्हतं काय एवढं.
तुमचं नाव काय? आमिर DANGE भावांना, आपलं आमिर DANGE, आम्ही गरीब माणसं आहे. आमिर DANGE आमचं नाव लय फेमस कुठं नाही, फक्त तुमचा आशीर्वाद मला लागतो, बाकी काही नाही. मी सगळ्यांना मदत करतो. मागच्या वेळी मित्रांनो डोंगर नव्हता, 7 वाजले तर रे. मागच्या बरोबर निर्णय बरोबर घेतला. आता अंधारात अंधारात बैल पळण्याचा जो चांगला नाहीये, पण यंदा लवकर लवकर आपल्याला पेडगावचं मैदान फायनल दिसला पाहिजे, असं तुम्ही सहकार्य केलं पाहिजे. पेडगावच्या मैदानात तुम्ही सहकार्य केलं पाहिजे आणि लवकर लवकर तुम्ही तिथं आला पाहिजे. सगळ्यांना कॉल करून या. अगोदर नोंदणी चालू झाली तर लगेच 4-5 दिवस तुम्ही बैल नोंदणी करून टाका. आता तुम्हाला झनगडे पुन्हा तिथं लाईनी थांबायची वेळ नको, त्यामुळे अगोदरच तुम्ही लवकर नोंदणी करा आणि लवकर नोंदणी करून आपली गाडी नोंदणी करून टाका. विषय संपला. फोटो घ्या पावसाचा मागून, संपला जायचं. गाडी किती वेळ नोंदवायचं? गाडी एकदाच आहे, गाडी नोंदणी एकदाच आहे, बैल एकदाच पडणार आहे. मित्रांनो, ताकद तुम्हाला लावायची आहे. बैलाला प्रॅक्टिस कसं घ्यायचं आहे, बैलाला कसं जपायचं आहे तुमच्या हातात आहे. पावसाचं वातावरण आहे, बैलाला आता मैदानात घेऊन जाणार ना मानते काय, जिथं बैल गरीबाचा वर येईल तिथं उजेडात येणार आहे. जी गाडी फायनल मध्ये राहील पेडगाव मैदानात, ती गाडी 100% उजेडात येणार आहे, त्यात काही विषयच नाही. तुम्हाला पण माहित आहे, जसा पुसेगावच्या मैदानात जो फायनल होतो तो 100% उजेडात येतो. कोरेगावच्या मैदानात बी तीच आहे, कोळेवाडीच्या मैदानात तीच आहे, आणि शेवटी पेडगावच्या मैदानात बी तीच आहे. 1000 गाडीत एक नंबर करणं जोक नव्ह. सगळ्यांनी एका जुटीनं दोन मालकांनी आपला पैरा जुळवून अतिशय जबरदस्त, कुणाला गालबोट लागता कामाने, कुणाला धक्काबुक्की झाली नाही पाहिजे. कुठल्या युट्यूब वाल्यासनी कुणाला सगळ्यांना मुलाखत द्या, सगळ्यांना चांगलं बोला. बबलू आपले धोरणारे बापू असतील खाली सोडा, त्यांना सहकार्य करा. समालोचनाला तुम्ही सहकार्य करा, कमिटीला सहकार्य करा. कमिटी कणी कंड काही अन्य सुनील मोरे आपला देव माणूस, देव मासाचा आपला त्यांनी मैदान घेतले देव मासानं. सुनील मोरे पेडगावकर देव मासानं. दुसऱ्याची आदत एक बैल आहे, तुम्हाला माहितच आहे. पण मित्रांनो खरं सांगतो मित्रांनो, एवढं पब्लिक सगळं वाटतंय आज त्या सगळ्यांना सुट्टी काढली असणार पेडगावच्या मैदानात. कारण तुफानी लढवला सगळेच. आता जी आदत बैल आहेत त्यांना एवढं स्पीड आहे, कोण सांगू शकत नाही एक नंबर कोण करणार ती, कोणच सांगू शकत नाही पेडगावच्या मैदानात एक नंबर कोण करेल. अतिशय लढत. साहेब तुमच्यावर जळणारे पण काय मित्र जाणार काय कळालं नाही मला, असून दे जाऊन दे, त्या काय विषयी लक्ष द्यायचं नाही काय नाही. मग तुझा पेरा बी चांगला टॉपचाच असू शकतो. सर्जेचा टॉपचा झाला असणार आहे, बाकासूरचा टॉपचा झाला असणार आहे. गर्निकाचा राजा ती गाडी हरण्या आणि गर्निकाचा राजा वाटते तिथं पळेल. आता टॉपचं मैदान असताना जसं पुष्कळच्या मैदानात ती गाडी पडली होती, आता बी तीच गाडी पळेल. पिस्टनचा जरा मला इकडं तिकडं वाटते का, तर पिस्टनचा 2-3 ज्याशी गाडी चांगली पळाली तोच पेरा असू शकतो. जी ह्याला ह्याला ह्याची गाडी सोन हिऱ्याला जी गाडी पळाली, अतिशय सुंदर पिस्टनची गाडी पळाली, तीच गाडी पेडगावच्या मैदानात असू शकते मित्रांनो. 81 81 रायफल आणि कळमीकरांचा शंभू बी असू शकतो मित्रांनो. आणि मथुर मथुर आणि मला वाटतं मित्रांनो कॉकटेल गाडी पळेल असं वाटतं का, तर कॉकटेल बी त्याशी चांगल्या स्पीडमध्ये दिसला, बकासूरबरोबर एक नंबर केला असं बी शकतो. हो, मी कबड्डी प्लेअर आहे मित्रांनो, असं बी शकू शकतो. 112 जण बघतात, 112 जणांचा सर्वांचा सगळ्यात धन्यवाद माझ्या लाईव्हवर जुडल्याबद्दल. बस मला एवढंच तुमचं प्रेम पाहिजे, बाकी काही नको. एक लाईक फक्त आपल्या चॅनलला करा, एक लाईक, एक लाईक करा. सिकंदर आणि बादल असू शकतो मित्रांनो, का तर सोन ह्याला आपल्या अमरापुराच्या मैदानात गाडी फॉल होऊन मी सिकंदर आणि बलमान काय आपलं बलमान बादलने एक नंबर केला होता मागणं, ती बी गाडी असू शकते मित्रांनो. पण मला वाटतं का बकासूर आणि लखन ही तर गाडी असू शकेल का नाही असं आपण कन्फर्म सांगू शकत नाही मित्रांनो. असू शकेल का नसेल आपण काही कन्फर्म सांगू शकत नाही. मला वाटतं की मथुर आणि कॉकटेल बघू शकतो. सुंदरचा पेहरा यांची गाडी घरची बी गाडी पळू शकते. मला वाटतं चांगली घरची सर्जी आणि सुंदर ही घरची गाडी बी टॉपची पळू शकते असं वाटतं मला. का त्यांनी पेहरा केला असं असं निंबाळकर सर बोलले होते मी पेहरा दिलाय, मग त्या अगोदर सुंदरचा पेहरा चांगल्याच चांगल्याच बैला बघा. सुंदर सगळ्यावर पळालाय, सुंदर सगळ्या टॉपच्या बैलावर पळायला आहे, त्यामुळे सुंदरला बी अंदाज आहे. त्याशी बघितलं तुम्ही साई आणि सर्जा फायनलला होते, पण साईने काही थोडी गाडी आपली वडली, त्यामुळे थोडी गाडी फॉल झाली. पण ड्रायव्हर सगळा खेळ राहणार पेडगावच्या मैदानात ड्रायव्हरवर. जो गाडी ड्रायव्हर ताणून मारेल तीच गाडी विजेता होणार आहे, त्यात काही विषय नाही. ड्रायव्हर ऑलरेडी आजकाल ड्रायव्हर आहेत ना, मग खरं ते बोलतोय, ड्रायव्हर गरीब बैलाच्या गाडीवर बसत नाही. हे दोघा ठिकाणी मी ऐकलं, जे ड्रायव्हर आहेत नामांकित ड्रायव्हर आहेत ते गरीब गाडीवर बसत नाहीत. हे असं त्यांनी नाही केलं पाहिजे. हे असं त्यांनी तुम्ही बसला पाहिजे, त्यांच्या गाड्या तुम्ही पळवल्या पाहिजे. असं नाही तुमचं नाव करा, उलट तुमचं नाव मोठं होणार आहे ड्रायव्हरनं. तर मला माहित आहे काय काय ड्रायव्हरांनी काय काय मी दोघा ठिकाणी ऐकलंय ही ड्रायव्हर गरीबची गाडी, गरीबच्या गाड्या असतात त्यांच्यावर बसत नाही. असं ड्रायव्हरांनी करू नका. तुम्ही बी गरीब ड्रायव्हर होऊनच मोठा ड्रायव्हर झालायसा. एक विनंती आहे माझी, मनापासून सांगतोय की तुम्ही दुसऱ्याच्या बी गाड्या मारायला जावा, काही अडचण नाही. हर चीज प्रत्येकाची असते. तुम्ही जर गाडी वर मारली आणि तुमचं नाव होणार आहे, बाबा ह्या गरिबांची गाडी वर आणली, असं बी काय करू नका बाबा मी येत नाही किंवा काय नाही. नाही, प्रत्येकाचा दिवस असतात, प्रत्येकाचा दिवस बदलतात. किती नवीन आली, किती जुनी गेली, किती नवीन राहिली, किती नाही, काही विषय नाही मित्रांनो. फक्त ड्रायव्हरला एक विनंती मनापासून करतो की तुम्ही प्रत्येक गाडीवर जर तुम्हाला बोलवलं बिनधास्त तुम्ही खुशीनं जावा, त्याची गाडी मारा, त्याची गाडी फायनलला सीमेला पात्र करा. आणि खुश वडला आपला बाहेर ड्रायव्हर, आपल्या नामांकित ड्रायव्हर आपल्या गाडीवर बसला, त्यांना एक आनंद असतो. त्यावेळी एक विनंती करतो की ड्रायव्हर्सने की प्रत्येक ड्रायव्हरांनी गरिबांच्या गाडीवर बसावं, काही अडचण नाही येणार नाही. उलट तुमचं बी नाव मोठं होतं, त्या गाडीमुळे तुमचं नाव मोठं झाले, तुमचं नाव ते मोठं करणार, एवढाच विषय आहे.
मित्रांनो खरं सांगतोय, काही कामं असेल ती 20 तारखेला पूर्ण करून 20 तारखेपासून पूर्ण करून टाका. एक दिवस सुट्टीचा काढा पेडगावच्या मैदानासाठी. नामांकित पेडगावचं मैदान असणार आहे, तुम्हाला माहितच आहे मागच्या वेळी पेडगावचं दहशत काय होती आणि अंदावी दहशत काय होणार आहे. फक्त निसर्गानं साथ दिली पाहिजे आपल्याला. एक दिवस साथ देऊ दे, बाकी काही नको. 2 दिवस, 20 आणि 21, आपल्याला 2 दिवस कडक राहणार आहे, त्यात काही विषय नाही. डोंगर भाग आहे, त्यामुळे सेम जे सोनेराला मैदान होतं तसंच तिथलं मैदान आहे, काही अडचण येणार नाही. पण आपल्याला नवीन चेहरा यंदा दिसला पाहिजे. सगळी बैलगाडी मालकांना सांगतोय की आपल्याला यंदा नवीन चेहरा दिसला पाहिजे, सगळी खुश झाली पाहिजे, सगळ्यांच्या गाड्या फायनलला दिसल्या पाहिजे गरिबांच्या. तुम्ही कसं बैला प्रॅक्टिस करायचं कसं नाही ते तुमच्या हातात आहे. आताही कुठल्या महिन्यात पावसाळ्यात घालवू नका, कारण पेडगावचं मैदान लास्ट सगळ्यात मोठं म्हणलं नामांकित पेडगावचं मैदान आहे. फक्त 1000 गाडी नोंद करणार आहेत आणि एकदाच गाडी नोंदणी आहे. देव जर चुकून जर दुसरा तो बैल पडला की बैलगाडी संघटना त्याच्या ऑप्शन घेणार आणि एक महिन्याचं म्हणजे एक महिना किंवा 2 महिन्याचा त्या ड्रायव्हर्स आहेत आणि त्या 2 बैलांवर आणि त्या मालकावर बंदी असणार आहे. असा हिशोब आहे. त्या हिशोबात सांगतोय की कोणीही अगोदर तुमची गाडी नोंदणी करा, 1 किंवा 2 गाड्या नोंदणी करा, काय तुमचं कुठल्या नावानं असेल ते नोंदणी करा, काही अडचण नाही. ज्या बैलाचा ते मी तुम्हाला सांगतो की ज्या बैलाच्या नावावर मालक आहेत त्याच गाड्यावर तुमची नोंदणी असं ज्या कमिटीने सांगितलं तीच होणार आहे बहुतेक, असं वाटतंय मला. तसं काय आहे का नाही काय चाल मला वाटतं, कारण 10 तारखेपासून नियम सगळं बदलले होते, पण आता नियम कसं ते आपल्याला एवढं काही माहित नाही. पण कसं नोंदणी करायची तुमच्या हातात आहे, काही अडचण असेल तुमच्या हातात आहे मित्रांनो, खरं सांगतो तुमच्या हातात, सगळ्यांच्या हातात सगळं. सिकंदरचा ड्रायव्हर कोण? सिकंदरचा ड्रायव्हर आपल्याला कोण? हरण्याचा पेहरा कोणाला सांग? हरण्याचा पेहरा बी चांगला असा म्हणजे गरिंगाचा राजा पण सुंदर बी पोहू शकतो मित्रांनो. मुरुमकरांचा सुंदर बी आपल्या बकासूर बी पोहू शकतो, कारण चांगला बैल पोहतोय तो बी. आता माणिकराव आणि बकासूर ही बी गाडी असू शकते, का तर कडन जबरदस्त स्पीड लागलं त्या गाडीला. ज्या अमरापूरच्या मैदानात कडन फायनल होते, अतिशय जबरदस्त त्या माणिकरावला आणि बकासूरचा स्पीड होतं, ती बी गाडी पळू शकते मित्रांनो. नवीन चेहरा, हो मित्रांनो, नवीन तर चेहरा आपल्याला दिसलाच पाहिजे की हो. 50 लाईक पूर्ण करा मित्रांनो, 95,000 बघा. एक बटन दाबा लवकर मित्रांनो, एक बटन दाबा भावांनो, एक बटन दाबा आपल्यासाठी भावांनो, एक बटन दाबा की राव. ले राव ले ले सांगा लागतं राव, तुम्हाला पैसे द्यायचं का त्याला? तुम्हाला पैसे द्यायचं नाही, एक बटन फक्त लाईक. ओके धन्यवाद, ज्यांनी लाईक केले, जे 50 जणांनी लाईक केले त्यांच्या मनापासून धन्यवाद मित्रांनो. खरंच तुम्हाला काय वाटतंय, बकासूरचा पेहरा कोण आहे? बकासूरचा पेहरा लखनभर फुटला मित्रांनो, काय सांगू शकत नाही आपण बी, तसं आपण बी एवढं कल्पना नाही ना. पण गाडी जर लखन जन्म त्या दिवशी गाडी बाबा काय सांगू, लखन मथुर असू शकतो, लखन आणि मथुर भेटू शकतो. केव्हाच्या मैदानात तुम्ही डोळ्यानं बघितलंय, कडनं काय स्पीडनं गाडी आली, जबरदस्त गाडी स्पीड आली लखनच्या मथुरची. काय सांगता येत नाही भावांनो, जबरदस्त. जे मथुरचे आणि लखनचे फॅन आहेत त्यांनी लवकर लवकर सबस्क्राईब बटन दाबा आणि एक लाईक बटन दाबा. चला बुक किती जण दाबतात बघूया मला. 8 मथुर आणि लखनचे जेवढे फॅन आहेत त्यांनी लवकर लवकर लाईकचं बटन दाबा आणि सबस्क्राईबचं बटन दाबा, लवकर लवकर दाबा. बघू किती जण दाबतात बघूया. चला बघूया किती जण मला 70 जण 70 लाईक झाल्यात. बघूया लवकर दाबा. चला किती जण बघतात बघू, 70 लाईक दाबा. चला दाबा लवकर मित्रांनो. 70 69 एक लाईक कोणी कमी केली माहिती नाही, असू दे, काय जरा बेकार वाटलं असेल. सगळेच पहिलं आपल्याला बघायसारखे ना 22-11 पिस्टन बिस्टन सगळे झाडू येणार आहेत, सगळे सगळे येणार झाडू आपल्या, सगळे बकासूर मथुर बितूर सगळे डोळ्याचं पारणं फेडण्यासारखे येणार मित्रांनो. खरंच मित्रांनो बघण्यासारखं आपल्याला सगळ्यांनी लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करा. हेच माझी विनंती आहे. पावसाचं वातावरण आहे, जेवढं तुम्ही लवकर इच्छिला आता 7ला ते आपल्याला 8ला खाली 10 गट खाली सोडायचे आहेत. 10 गट आपल्याला सोडायचे आहेत खाली. त्या हिशोबाने तुम्ही लवकर येण्याचा प्रयत्न करा. लवकर नोंदणी आली सुद्धा आपली चिठ्ठी बघा, तिथं कमिटीची गाडी घ्या. मथुर आणि सर्जा पळणार आहे. एक नंबर गाडी पाहू शकते मथुर आणि सर्जा बी जबरदस्त गाडी पाहू शकते, त्यात काही विषयच नाही. एक नंबर करणार बकासूर, लखन आणि हरण्या. हा काय सगळ्यांना पेर माहित नसत, पेर माहित आहेत काही काहीच नाही, पण पडू शकत नाही आपण तर पेर, पण जेवढं आपल्याला माहित आहे, आपल्याला कल्पना होते तेवढं आपण करू शकतो, बाकी काही नाही. सर्वांनी प्रतिसाद द्या, लवकर येण्याचा प्रयत्न करा. सगळ्याची सोय तिथं होणार आहे. डबा घरनं घेऊन या, का तर लवकर जेवण काय आदल्या दिवशी सगळी धंदेवाले येणार आहेत आणि धंदेवाले सगळे विनंती करतो की तुम्ही लांबच लावा. मागच्या वेळी चांगलं सहकार्य केलं, यंदा बी सहकार्य झालं पाहिजे. बॅरिगेट असणार आहे, अतिशय सुंदर सोय असणार आहे. निकाल काही विषय असणार, सगळं युट्यूब लाईव्हवर असणार आहे. कुठल्या बैलगाडी मालकांना कुठलीच अडचण होणार नाही, कुठल्या बाजूने एक निकाल दिला जाणार नाही. थर्ड कॅमेरा बी असणार आहे, थर्ड कॅमेराकडे बघून तुम्हाला निकाल जाईल. कुठल्याच बैलगाडी अन्याय होणार नाही. पेडगावात सुनील मोरेचं मैदान आहे, देव माणसानं मैदान घेतलं आहे, देव माणसानं, त्यामुळे कुठल्याच कुठल्याच मालकावर अन्याय होणार नाही. सगळ्या मालकांनी जो निकाल देतात त्यांनी मान्य करावा, का तर लास्टचं मैदान आहे. तुमची बैल कशी तुम्ही सांभाळायची, कसं बैला प्रॅक्टिस द्यायचं कसं नाही. 4-10 दिवस राहिले, त्याशिवाय 2 दिवस बैलाला आराम द्या आणि 21 तारखेला मैदानात उपस्थित राहावा. कसा बैल आपला बैल पळतोय, किती सेकंदात वर येतोय, तुम्ही सगळं अगोदर मागच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोललो होतो. आपला बैल किती स्पीडमध्ये आता तुम्ही ट्राय घेऊ शकता. आपला बैल 28 सेकंदमध्ये 25 सेकंदमध्ये वर आला पाहिजे. तिसरा फेरा किती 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 सेकंदात तिसरा फेरा आपला बैल पळतोय. कडन गाडी पळवा, 2-4 पोरं कडन लावा, फिल्डिंग लावा, त्या हिशोबाने आपली गाडी पळवा. तुम्ही आता 7-8 दिवस राहील तेवढ्यात तुम्ही बैलाचा प्रॅक्टिस घेऊ शकता.
तुम्ही बैलाचं प्रॅक्टिस घेऊ शकता, काही अडचण नाही. अतिशय तुम्हाला अजून आज 10 तारीख आहे, आज 10 तारीख, अजून वाटतं एक 9-10 दिवस राहिले. 1 तारखे मैदान आहे. तुम्ही एक दिवस 21 तारखेला बैलाला 20 तारखेला आराम दिले, 21 तारखेला बैलाचं तुम्ही प्रॅक्टिस घेतलं तरी चालेल, काय अडचण नाही. अशी बी प्रॅक्टिस घेऊ नका बैलाला कुठं लागल बिगल काय म्हणून, पण तुम्ही लवकर लवकर येण्याचा प्रयत्न करा, काही अडचण नाही. मित्रांनो 110 जण बघताय, लवकर लाईकचं बटन दाबा, 100 लाख पूर्ण करा आपले, लवकर लवकर दाबा भावांनो, हे विनंती करतो राव, लय बोलला होता राव तुम्ही. एक सबस्क्राईब बटन आहे का, 80 सबस्क्राईब पूर्ण करा आपले. मित्रांनो मी बी लवकर तुम्हाला 20 तारखेला तुम्हाला सर्व माझ्या चॅनलवर तुम्हाला अपडेट लवकर सगळे अपडेट भेटणार आहेत. तुम्हाला जे कोणाचे अपडेट भेटणार आहेत तेवढ्या माझ्या चॅनलवर तुम्हाला अपडेट भेटणार आहेत सर्व. आणि जी गरीब मुला माझा नंबर दिलेला आहे, ज्या मुलाखत तुम्हाला घ्यायच्या असतील, काय करायचं असेल पेडगाव मैदानात मी 100% सगळ्यांची मुलाखत मी घेणार आहे. मला डायरेक्ट तुम्ही कॉल करू शकता अगोदर 2-3 दिवस, मग तिथे मी तुम्हाला एक कॉल करेन, त्या हिशोबाने तुमच्यापाशी मी पोहोचीन. कुणाचा बैल जर विकास असेल तर मला डायरेक्ट मी तुम्हाला फोटो टाकलेला आहे, त्या हिशोबाने मला फोटो टाका. एकही रुपया आपल्या चॅनलवर नाही, मी बी काम करतो तसं तुम्ही बी काम करता, त्या हिशोबाने मित्रांनो मी कोणाकडे 1 रुपयाही घेत नाही. आता तर कोणी सांगावं या आम्ही DANGE चॅनलवर 1 रुपया घेतलाय. फक्त माझी एकच विनंती आहे की आमच्या घरचे जे विनंती आहे ते माझं 1 लाख सबस्क्राईब पूर्ण व्हायचं झालं पाहिजे, एवढीच माझी इच्छा आहे. या 15 ते 20 दिवसात माझं 1 लाख सबस्क्राईब जर पूर्ण झालं तर विनंती मित्रांनो माझ्याकडे एक छोटी भेट तुम्हाला असणार आहे. जर पेडगावच्या मैदानात माझं 1 लाख सबस्क्राईब पूर्ण झालं तरी मित्रांनो पेडगावच्या मैदानात मी एक खुशखबरी आज एक माझ्याकडून खूप काय नाव एक छोटी तुम्हाला फक्त एक भेट देणार आहे. सर्वात जेवढे सबस्क्राईब आहेत तेवढेच नाही, एक आहे तर मी मोफत एक वस्तू मी ठेवणार आहे. त्याशिवाय फक्त जर पण 10 दिवसात जर माझं 1 लाख सबस्क्राईब 13,000 त्या सबस्क्राईब लेन आहेत, सर्वांनी एक बटन दाबलं तरी 13,000 सबस्क्राईब होऊन जातील. फक्त 20 तारखेला 1 लाख सबस्क्राईब झालं तर 21 तारखेला मी 100% माझ्याकडं जे माझे तेवढे सबस्क्राईब आहेत 80,000 किंवा 1 लाख सबस्क्रायबर असो, माझ्याकडून छोटीशी तुम्हाला काय नाही काय तुम्हाला 100% भेट देणार आहोत. कधी बी होते पण लवकर होण्याचा प्रयत्न करा. सर्वांनी माझ्या चॅनलला सपोर्ट करा. सर्वांचे बैलांचे व्हिडिओ टाकते, जे तुम्हाला जर फोन करून मला सांगा दादा आमची फोटो टाकायचा, आमचा बैल विकायचा आहे, बिंदास मी 100% प्रयत्न करेन तुमचा बैल विकण्याचा. माझ्या चॅनलवर एकही रुपया मी घेत नाही, पुन्हा पैसे कोणी सांगावं माझा बैल विकला आणि मी पैसे घेतलेत. एवढे जणांचे एवढे लांबून लांबून मला कॉल येतात, दादा आमचा बैल विकायला, मी बिंदास टाका म्हणतो. असं बी नाही मी कोणाला कॉल उचलत नाही, मी 100% कॉल उचलतो आणि त्याला चांगलं सांगतो ठीक आहे मला फोटो टाका, मराठीमध्ये नाव टाका, मोबाईल टाका, मी 100% त्यांना प्रयत्न करतोय. आणि विकल्यानंतर मला कॉल करून फक्त सांगा दादा आम्ही विकला तर मला ते फोटो इथनं डिलीट करता येईल. तर मी 100% मला प्रसिद्ध, फक्त मला एवढं फक्त माझ्या चॅनलला सपोर्ट करा आणि लवकर लवकर 1 लाख सबस्क्राईब पूर्ण करायचं. मित्रांनो तुम्ही आशीर्वाद दिला तर मी तुमच्या आशीर्वाद संघ 100% उभा राहणारच. कुठली अडचण आपल्यासोबत येणार नाही. माझी कल्पना ही माझ्या चॅनलवर कुठले तुम्ही चॅनलवर जाऊ शकता. व्हिडिओ आज मात्र सगळे व्हिडिओ मी सगळे सगळ्यासाठी टाकलेत. कुठला बैल किती जपतो, त्यादिवशी एक मुलगा कापड टाकून आपल्या बैलाला पुसत होता, एवढं माझ्या जीवाला बेकार वाटलं की अशी त्याची अशी प्रत्येक त्याचा बैल जिंकू किंवा हारो पण बैलाची सेवा 100% केली पाहिजे आपल्याला.
बैलाची सेवा एक घरातला सदस्य आपला एक मुलगा असले तरी आपली सेवा केली पाहिजे. तर ते जर नाव झालं तर आपलं नाव 100% होणार आहे. त्या हिशोबाने तुम्ही बैलासोबत तुम्ही तसं राहावा, बैलाला चांगलं प्रॅक्टिस करा, बैलाला चांगलं खायला द्या, बैलाला चांगलं प्रोटीन द्या, बैला सकाळी चालवा, व्यायाम करा, ही तुमची ताकद आहे. मित्रांनो, अजून एक 5 मिनिट आपण आहे, आता मला कामावर जायचं आहे. मी तुम्हाला रोज सांगत असतो, मला संध्याकाळी झोमॅटो करावं लागतं. मी झोमॅटोला पार्सल द्यायला जातो संध्याकाळी 1 ते 2 वाजेपर्यंत मी काम करतो. तिथनं पुढे मी घरी येतो, सकाळी आराम करतो, पुन्हा सकाळी मग आम्हाला त्या कामाला जायला लागतं. त्या हिशोबाने माझं घर, मी काम केल्याशिवाय माझं घर काय चालत नाही. मी कुठल्या पैसे कोणाला मागत नाही. माझ्या चॅनलवर एवढे 87 सबस्क्राईब कोणी सांगावं, आम्ही DANGE चॅनलवर पैसे मागतो किंवा काय करतो. मी सगळ्यांचा बैलाचा सगळ्यांना बैलाचा प्रयत्न करत असतो की लवकर लवकर आपले बैल आपले फॉर्मला यावं, गरिबांची बैल उजाडात यावं, हीच माझी लोकांची पैसे आहे. मला फक्त एवढं सगळ्या गरिबाच्या बैलांना सपोर्ट करायचा आहे, बैलांची कधी उजेडात आणायचे. हे मित्रांनो, 93 लाईक झाले तर 7 लाईक दाबा लवकर. 67 जण बघता मित्रांनो, प्लीज भावानो 1 लाईक दाबा, 100 लाईक पूर्ण करा. मला तेवढा बरं वाटेल बा तुम्ही खरंच माझ्यासोबत आहे म्हणून. 67 जण बघतात भावानो, 1 लाईक 100% दाबा, 1 लाख 100 लाईक पूर्ण करा मित्रांनो. काय अडचण नाही, तुम्हाला काय पैसे बिशे द्यायचे नाहीत कुठे, फक्त 100% लाईक आपल्याला पूर्ण करा. सगळ्यांनी आपले व्हिडिओ शेअर करत जावा. मी सगळ्यांना आपले शॉर्ट व्हिडिओ टाकत असतो, मथुरची, बकासूरची किंवा 22 11 पिस्टनची, सगळ्या बैलांची मी व्हिडिओ टाकत असतो. सगळ्यांनी लाईक कमेंट करत जावा, शेअर करत जावा. काय चुकलं असं मला कमेंटमध्ये कळवा किंवा मला फोन करून सांगा दादा हे तुमचं चुकतंय म्हणून. मी सगळ्यांना सुधारण्याचा प्रयत्न करेन, बाकी मला काही नको. जेवढा तुमचा आशीर्वाद आहे तेवढा माझा तुम्हाला आशीर्वाद आहे. जेवढा तुम्ही मला सपोर्ट करणार तेवढा जास्त मी तुम्हाला सपोर्ट करणार आहे. कुठल्या बैलाची मुलाखत घेत नसेल तर मला सांगा, मी बिनधास्त तुमच्या मुलाखत 100% मुलाखत मी घ्यायला येईन. बेस्ट ऑफ लक, काही अडचण येणार नाही, कुठल्या मला तुम्हाला कुठली दुखापत होणार नाही. कुठल्या फक्त बैलांवर आपल्या कुठल्याच बैल पळताना त्याला लय हे करू नका, त्याला व्यवस्थित पाणी बिणी देऊन आपल्या मैदानात जेवढं जेवढं आपल्या लवकर येणार प्रयत्न करत जावा तुम्ही मैदानात. तर जेवढं तुम्ही लवकर येणार आहेत तेवढं मैदान लवकर पळणार आहेत, त्या हिशोबाने कमिटी तुम्हाला सहकार्य करणार. जेवढं तुम्ही आणि खाली सुट्टी मेकरला बैलाला एक दोघं तिघं संगट घेऊन जावा, बैलाला टायमिंगवर सोडा, का तर बैला का तर झेंडा कधी पडू शकतो, तर सगळ्याकडे झेंडा थांबवशी पडा तुम्हाला काय करता तिथे येणार नाही. धन्यवाद 100 लाईक पूर्ण केल्याबद्दल. 100 लाईक पूर्ण केलं सर्व 100 जणांचं धन्यवाद. जे 73 फक्त जणांचं धन्यवाद. माझ्या चॅनल नवीन असाल तुम्ही सबस्क्राईब एकदा करून घ्या. काय अडचण आहे मला मेन मोबाईलवर टाकला आहे माझा फोटो, तुम्हाला 100% तुमचा फोन विकला जाईल. लय जणांचा फोन विकले पण मला विचारतात आता मला पैसे टाकू का, मी 1 रुपया घेत नाही. तुम्ही कमवले, तुमची मेहनत आहे, तुम्ही फक्त माझे काम आहे तुम्हाला सपोर्ट करणं, तर तुम्ही मला सबस्क्राईब करता, तसं माझं काम आहे तुम्हाला सपोर्ट करणं, बाकी काही नको. मित्रांनो धन्यवाद, मी जातो, असं सगळं राहून देईल. आपण भेटू पेडगावच्या मैदानात. काय कोणाची मुलाखत जर घ्यायची असेल तर मला बिनधास्त कॉल करा, मी 100% तुमच्यापाशी पोहोचण्याचा प्रयत्न करेन. धन्यवाद.